दुचाकी पळवून नेणाऱ्या चोरट्यास वसंतनगर डि.बी पोलिसांनी केली अटक. उभी केलेल्या दुचाकीस चोरी करून पळवून नेणाऱ्या दोन चोरट्यास वसंतनगर पोलीस स्टेशन डि.बी पथकाने अटक करून गुन्हा उघडकीस आणल्याची घटना घडली आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 20 जून 2024 रोजी फिर्यादी नामे शेख शब्बीर शेख मंसूर, वय 42 वर्ष, राहणार रामरहीम नगर pusad हा नेहमीप्रमाणे मजुरीसाठी निघाला होता. रामदेव बाबा पेट्रोल पंपाच्या बाजूला सर्व मजूर जमा होत असल्यामुळे मुन्ना शेठ नामक व्यक्तीच्या घरासमोर फिर्यादी शेख शब्बीर यांनी आपली दुचाकी क्रमांक MH 37 E 5742 लावली आणि तेथून काळाराम मारुती मंदिर येथे कामाला गेला. काम आटोपल्यानंतर संध्याकाळी 5:30 वाजताच्या सुमारास कामावरून वापस आल्यानंतर ठेवलेल्या ठिकाणी दुचाकी बघितली असता आणि आसपासच्या ठिकाणी दुचाकीचा शोध घेतला असता ती दुचाकी आढळून आली नाही. अखेर थकलेल्या शेख शब्बीर याने वसंतनगर पोलीस स्टेशन गाठले व अज्ञात आरोपीविरुद्ध कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. या घटनेसंबंधात वसंतनगर पोलिसांनी आपली तपासाची चक्रे वेगाने फिरवली असता या घटनेमध्ये दोन आरोपींचा समावेश असल्याचे निष्पन्न झाले. त्यांना तात्काळ अटक करून त्यांचे नाव विचारले असता दीपक गायकवाड आणि मिथुन सूर्यवंशी असे त्यांचे नाव त्यांनी सांगितले. त्यांच्याकडून चोरी गेलेली मोटारसायकलही जप्त करण्यात आलेली आहे. घटनेचा अधिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शांतिकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल विष्णू नालमवार हे करीत आहे.
दिनांक 20/6/24 रोजी वसंतनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रामदेव बाबा पेट्रोल पंप आहे, तिथून शेख शब्बीर शेख मंसूर यांची पॅशन प्रो गाडी चोरीला गेली होती. त्या संदर्भात पोलीस स्टेशन येथे 314/24, 379 IPC प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान आमच्या DB पथकाने मुन्ना आडे, अशोक चव्हाण आणि आपले संजय पवार, इतर अंमलदार अधिकारी यांच्या मदतीनं सदरचा गुन्हा डिटेक्ट करण्यात आला. त्यामध्ये दोन आरोपी निष्पन्न झाले. दीपक गायकवाड आणि मिथुन सूर्यवंशी यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून जी चोरीस गेलेली मोटरसायकल आहे ती जप्त करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई SP sir, additional SP sir आणि SDPO sir यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे. यापुढेही आणखी डिटेक्शन आम्ही निश्चित करू.